अकरा जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींचा नववा हप्ता लाडकीच्या खात्यात येणार आज बारा वाजेपर्यंत. याबरोबरच आपण लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळायला स्टार्ट होणार हे पण आपण शेवटी व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सर्वात प्रथम जाणून घेऊया कोणते ते अकरा जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना आज पैसे मिळणार आहेत. माहितीनुसार पहिला जो जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये आज बारा वाजेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. दुसरा जो जिल्हा आहे नाशिक, तिसरा जो जिल्हा आहे धुळे, त्यानंतर आहे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, संभाजीनगर, अहिल्यानगर, आष्टी, बीड आणि परभणी. या अकरा जिल्ह्यामधल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज ठीक बारा ते चार वाजेपर्यंत पैसे जमा होऊन जातील. आता आपण पाहूया की हा जो हप्ता येणार आहे तो एकवीसशे रुपयाने येणार आहे की पंधराशे रुपयाने. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो हप्ता आहे तो आपल्याला पंधराशे रुपयानेच येणार आहे. पुढचा जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो पण आपल्याला पंधराशे रुपयेच येणार आहे आणि त्याच्या पुढचा जो जून महिन्याचा हप्ता आहे तो आपल्याला एकवीसशे रुपये महिन्यानं येणार आहे. आशा करतो की माझ्या सर्व लाडक्या बहिणींना माझी ही माहिती समजली असेल आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जय महाराष्ट्र.